मीडियालाच कळालं असतं. त्यामुळं 21व्या शतकात कुठली गोष्ट लपून आणि छपून हा विषय तुम्ही ठेवू देणार नाहीत, आमच्यासारखे ठेवणार नाही. त्यामुळं असा काही विषय नव्हता. फक्त अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाच्या समस्येच्या बाबतीत आदरणीय जोशी साहेबांना, जे की केंद्राचे अन्न नागरी पुरवठा मंत्री, त्यांच्यासमोर मांडणं आणि त्याची सोडवणूक करणे.
मुंडे साहेब, संतोष देशमुखांच्या हत्येला 51 दिवस, ते कृष्णा
51 दिवस झाले मुंडे साहेब, अजूनही मस्साजोग प्रकरणातील आरोपी सापडलेला नाहीये, अजूनही ते फरारच आहे.
आंधळे फरार आहे, तर त्या सगळ्याच्या बाबतीत
मला या बाबतीत मी आपल्याला माहीत असली, या 51 दिवसामध्ये मी एकच गोष्ट बोललो आहे की जे सरपंच देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आहे, त्या सर्व जे कोणी हत्या करणार आहेत, जे कोणी दोषी असतील, जे तपासात सापडतील, जे कोणी, त्यांना या ठिकाणी फासावर चढवा, मोठ्यातली मोठी शिक्षा द्या, ही माझी मागणी आहे. आता कोण किती दिवस फरार आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आज ज्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी ट्रायलच समजा माझ्यासारख्यावर केलं असेल, त्यावेळेस मी ह्याचं उत्तर देणं, मला असं वाटतं की आपण तो प्रश्न विचारून मी ते देऊ नये, कारण आपण पण सुद्धा कुठल्या तरी गोष्टी मॉरल ठेवलं पाहिजे. Thank you.
sir, पण तुम्हाला टार्गेट
एक प्रश्न आहे, एक
मुंडे साहेब, मुंडे साहेब,
केलं जातं, तुम्ही काय सांगणार?
प्रश्न आहे, तुम्हाला टार्गेट करून तुमच्याकडनं
अंजली दमानिया तुमच्या राजीनाम्यासाठी आग्रही असताना तुमचे अंजली दमानिया तुमच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहेत, पण असं असताना संदीप क्षीरसागर म्हणतायत की वाल्मिक कराड तुमच्या जवळचे आहेत आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या जवळचे, मग तुमचा राजीनामा होणार नाही.
हा, नाही, तुम्हाला टार्गेट केलं जात आहे. सुप्रिया तुम्ही सर सांगा ना, तुम्ही जर बोललात तर. हा,
आणि काल बैठकीत तुम्ही भूमिका आपली जी क्लिअर केली आहे तेही सांगा की
ठामपणे सांगतायत ते. राजीनाम्यावरती पहिलं तुम्ही सांगा.
51 दिवसात राजीनामा का दिला नाही असं सुप्रिया सुळे देखील म्हणताय.
आता या बाबतीमध्ये Dhananjay Munde या सर्व गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कुठं जर दोषी वाटत असतील तर त्यांनी राजीनामा मागावा, राजीनामा देणार. पण विषय फक्त हा काढून राजीनाम्याचा होत असेल तर या बाबतीमध्ये मी दोषी आहे का नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री हे सांगू शकतील ना. आपण त्यांना सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या
सुरेश धस यांना निवडून येण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले, मदत केली, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्या तिथे जाऊन तुम्ही परमारचा विषय काढला.
मदत केली.
निवडणुकीच्या काळामध्ये जे ज्या टीका केल्या ते सर्व लोक तुमच्या विरुद्ध उभे येऊन टाकलेले आहेत,
टार्गेट केलं.
मला पहिल्यांदा म्हणजे मला तुमचे आभार मानायचे की या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने मला विचारता, कारण 51 दिवस ज्या पद्धतीनं ट्रायल चालू आहे, टार्गेट मी आहे, स्वाभाविक आहे.
टार्गेट केलं.
मी पार्टीचा निष्ठावंत आहे, मी महायुतीचा प्रचारातला एक प्रमुख आहे. निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेस जिथं जाईल स्पष्टपणाने मी लोकांना का आम्हाला मत द्यावं, आमच्या उमेदवाराला मत द्यावं हे स्पष्ट सांगताना आपण निवडणुकीत टीकाही करतो, टीका सहनही करतो, या सगळ्या गोष्टी येत आहेत. आता माझ्या विरोधात माझ्या तिथं येऊन मी उमेदवार असताना अनेक जणांनी टीका केला. या बाबतीमध्ये या गोष्टीचा पुन्हा राग नसतो की पुन्हा काही गोष्टी नसतो, पण एक लक्षात घेण्यासारखी पहिल्यांदा गोष्ट आहे की ह्या आत्ता स्पष्ट होत आहेत की असं झाल्यानंतर हे माझ्या विरोधात प्रचाराला होते म्हणून असा विषय आत्ता होतोय, म्हणजे याचा आपणच विचार करावा.
नाही, पण sir
Thank you.
नव्हत्या का
तुमच्या विरोधातल्या षडयंत्राचा
एक षडयंत्र
राजकारणात पहिल्या गोष्टी अशा नव्हत्या का मुंडे साहेब?
सूत्रधार, तुमच्या विरोधातल्या षडयंत्राचं जर किंवा तुम्हाला टार्गेट करण्यामागे सूत्रधार कोण असेल असं तुम्हाला वाटतं? जे बारामती
मला हे तुम्हालाच विचारायचे की नेमकं
नाही सांगा
नाही नाही साहेब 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 एकच महत्वाचं, साहेब साहेब
कोण आहे. Thank you, thank you, thank you.
Munde साहेब एक प्रश्न विचारतो.
शांतपणे घेऊ आपण, शांतपणे, काहीच एकच शांतपणे. पण अशा प्रकारे मीडिया ट्रायल घेतल्यानं
मुंडे साहेब एक प्रश्न विचारतो, एक प्रश्न विचारतो. तुम्ही म्हणताय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते तुमचा राजीनामा घेतील, ते मला सांगतील असं तुमचं म्हणणं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, नैतिकता म्हणून तुम्ही राजीनामा देऊन या सगळ्याची चौकशी होईपर्यंत बाजूला राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का मंत्री म्हणून?
हे बघा, मी नाही, एक मिनिट, एक मिनिट. माझी नैतिकता माझ्या लोकांच्या बद्दल प्रामाणिक आहे. जी गोष्ट घडली आहे त्या घटनेच्या बाबतीत मी जे बोललो आहे ते अतिशय प्रामाणिकपणाने बोललो आहे. यामुळं ज्या वेळेस या बाबतीत मी कुठंच काहीच मला स्वतःला नैतिकतेने वाटत नाही दोषी आहे, तर माझा दोष दाखवावा तर लागेल, सांगावं तर लागेल, माझ्या वरिष्ठांनी सांगावं लागेल, हेच म्हणणं आहे.
तुम्ही
पण सर
करेक्ट.
जास्त मतांनी निवडून आलेला आहात, राज्यामध्ये 2 नंबरचं तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, ते अनेक लोकांना खटकलं असं बोललं जात आहे.
तुम्ही ज्यांना ज्यांना मदत केली ते सगळे तुमच्या नाही, तुम्ही ज्यांना मदत केली
ह्या गोष्टीचं माझा म्हणजे तुमचाच प्रश्न आणि तुम्हीच उत्तर द्यावं या बाबतीत. मला काय ना काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या.
मुंडे साहेब, दादा उद्या
तुम्ही बोलावं याच्यासाठी
पण सर.
बीडमध्ये येत आहेत, दादांच्या स्वागताची कशी तयारी आणि काय म्हणजे असं कळतंय दादा दिल्ली बीडला
तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
हे
येतात पालकमंत्री
तुम्ही पण त्या मीटिंग
बघा काय
झाल्यावर, आणि
मध्ये प्रेझेंट असणार आहेत ऑब्व्हियसली सर, कशा आहे?
असतात.
तुमचे उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहेत आणि पालकमंत्री, तयारी कशी आहे?
मी आता या बाबतीमध्ये तयारीचा विषय मी तर दिल्लीत आहे, पण आदरणीय दादा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याला पहिल्यांदाच येत आहेत. याच्या अगोदर त्यांचं ज्या ज्या जिम्मेदारीवर ते आले बीडला त्या त्यावेळेस अभूतपूर्व आम्ही स्वागत केलं. पण आज उद्याची जी बैठक आहे ती पहिलीच DPDCची बैठक आहे आणि त्या बाबतीमध्ये तयारी वगैरे असा विषय काही नाही. आपण पाहतोय की आता उद्या जर अभूतपूर्व तयारी केली तर त्याच्यानंतर बातम्या काय येतील हे परवा दिवशीच्या आहे. ह्या आज मला माहीत असल्यामुळं उद्याच्या तयारीच्या बाबतीमध्ये फारशी काही तयारी केलेली नाही.
काय हे कुठपर्यंत चालेल?
Visual visual visual.